दो चीज.
महाकुंभातून नर्मदा नदीला आलो आहे, स्नान केले आहे.
काबू भी नहीं.
आणि हे पहा नर्मदा नदी, सुंदर सुंदर दृश्य देखो. हे काय म्हणतात रे याला? इथं पाणी किती व्हायला लागले, नावेत बसून जातात ना बघायला.
यहाँ पर बहुत ज्यादा है.
बहुत ज्यादा है. वो नाव में कैसे बैठ कर जा रहे? वो नाव में बैठ के जाते?
छह सौ फीट अंदर, छह सौ फीट.
छह सौ फीट? अरे बापरे, बहुत ही गहरा आहे. हे बघा, चे सहाशे फीट आ, जास्त आहे म्हणा पाणी तिथं खाली, समुद्रासारखंच.
झाला रमैया.
हां, इकडे बघा, इकडे बघा वहिनी, व्हिडिओ तयार, व्हिडिओ व्हिडिओ काढायले आमचा.
तुमचा काढते मी देते.
हां, इकडे बघा हो ताई. हां, मी यूट्यूबला व्हिडिओ टाकते बरं का, तुम्हाला काय नाही ना घरगुती. इकडे बाबा ताई बघा इकडं, यूट्यूबला व्हिडिओ टाकते बरं का.
हात लागतो का?
पुन्हा बघा भारतीच्या ह्याच्यात एकदा.
लागलं ना.
विद्या इकडे बघ. हम्म.
अशा हात करा माझ्यासारखे दोन. निघाल.
हो, छान निघला व्हिडिओ. व्हिडिओ टाकायचा ह्याच्यात.
असं करा हो.
हा हा हा, अरे बापरे, वाव.
कुत्रा नाही, इथं पुढं पुढं पुढं. हा,
आम्ही खूप थकून गेलो आहेत, खूप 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 चाललो आहोत, त्याच्यामुळे इतका थकवा आला आहे.
थांबा मग, मोठी येऊ दे, मोठी येऊ दे इकडं मग. हा हा, खूप सुंदर स्टॉ स्पॉट आहे हा.
रोपवे वगैरे आहे, तेच पाहायसारखं आहे.
अरे बापरे, हे बघा नर्मदा नदी. हे नर्मदाचा कंकर में भगवान है, इस इस कंकर में. ये देखो होड़ी पे कैसे जा रहे लोग.